नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
तुमची दवा किती?
चंद्रपूर आवकाली त्रेपन्न क्विंटल, किमान दर तीन हजार दोनशे पस्तीस रुपये, कमाल दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे त्र्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी आवकली वीस क्विंटल, किमान दर चार हजार तीनशे सत्तर रुपये, कमाल दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर तीन चार हजार तीनशे शहाण्णव रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली तीन हजार दोनशे क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती लोहा अवकाली सदोतीस क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती.